हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम तुमच्यासोबत मस्त अशी उपवासाची साबुदाणा टिक्कीची रेसिपी शेअर करणार आहे, जी की लहान मुलांनासुद्धा खूप आवडीने खातील ते आणि त्याचसोबत त्यांना टिफिनला द्यायलासुद्धा ही एकदम मस्त आहे. तर त्यासाठी मी इथे दोन वाटी साबुदाणा घेतला आहे. तर साबुदाणा मी आदल्या दिवशीच रात्री भिजत घातला होता आणि सकाळी तो मस्त भिजतो. त्यामध्ये दोन बटाटे घातले आहेत. तर बटाटे मी उकडून घेतले होते आणि त्यामध्येच चवीनुसार मीठ घालायचं, मिरचीची पेस्ट घातली आहे बारीक केलेली, तर एवढंच घातले, खूप जास्त काही नाही घातलं. आणि यामध्ये सगळ्यात शेवटी थोडासा शेंगदाण्याचा कूट घातला आहे. तर बरेच जण कोथिंबीर जिरे खातात तर ते घालू शकतात, आमच्याकडे आम्ही खात नाही त्यामुळे मी घातलेलं नाही आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याच्या आता मस्त टिक्की बनवायला सुरुवात करूया. त्याआधी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम होतोय तोपर्यंत मी एका साईडला इथं टिक्की बनवते. टिक्की बनवायचं तर सगळ्यांना माहीतच असेल. नॉर्मली आपण छोटासा गोळा घ्यायचा, तो गोल करायचा आणि हाताने असं प्रेस करायचा आणि तोच मी इथे तेल लावून पॅनमध्ये टाकणार आहे. तर अशा प्रकारे याला छान असं भाजून घ्यायचं. तर बराच वेळ लागतो कारण भाजण्यासाठी. तुम्ही डीप फ्राय केलं तरी पण चालेल, पण जास्त ऑइली नको व्हायला, म्हणून मी अशा प्रकारे इथे भाजून झाकून ठेवलं. तर मस्त अशा आपल्या इथे टिक्की तयार झालेली आहेत. सेम परत त्याच तसंच बनवायचं आहे. तर तशा प्रकारेच मी इथे टिक्की बी बनवून घेते. किंवा तुम्हाला जर मोठं जास्त बनवायचं असेल तर तुम्ही पोळपाट बेलन घेऊन त्याच्यावरती सुद्धा लाटून करू शकता, पण ते करताना तुम्हाला पॉलिथिनचा वापर करावा लागेल, कारण ते पोळपाटाला चिटकलं जातं. तर मी हातानेच छोट्या छोट्या टिक्की बनवून घेतल्या, कारण टियाला ह्या टिफिनला द्यायच्या होत्या. आणि त्यानंतर थोड्याशा मोठ्या बनवल्या आणि अशा प्रकारे दोन्ही साईडने मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या. हे दिसायला सुद्धा छान दिसतं आणि त्यासोबत मुलंसुद्धा आवडीने खातात. तर नक्कीच अशा प्रकारे तुम्ही पण टिक्की उपवास असेल तर बनवून देऊ शकता. भावाचा उपवास असल्यामुळे टियाने सुद्धा भावाचा उपवास पकडला होता, सगळ्यात जसं की महिला पकडतात, तर तिलासुद्धा मी हे करायला सांगितलं. आणि दिवसभर मग तिला काही ना काही अजून लागणारच, तर त्यामुळे इथे मी तिला टिफिनसाठी मखाणासुद्धा जास्तीचे भाजून ठेवले होते. तर टिफिनमध्ये तिला मी हे टिक्की आणि मखाणा दिले होते. तर थोडंसं एक चमचा तूप टाकलं, त्यामध्ये मखाणा टाकले आणि चवीनुसार मीठ घालायचं. एक पाच दहा मिनिट चांगलं सगळीकडून व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. तर मखाणा तर तिला खूप जास्त आवडतात आणि ती खूप आवडीने खाते, त्यामुळे हे उपवासाला चालतंसुद्धा. तर ते मी तिच्या टिफिनमध्ये बनवून दिलं. तर अशा प्रकारे टियाचा आमचा टिफिन तयार झालेला होता. उपवासाचं काहीही टेन्शन नाही आता, यामध्ये फक्त मखाणा घालायचे आणि मग थोडंसं एक्स्ट्रा बनवलंच जातं. तर तसंच मी इथे या टिक्कीसुद्धा बनवून ठेवल्या होत्या.
जेणेकरून सगळ्यांनाच त्या खायला होतील, घरातल्यांना सगळ्यांनाच शाबू म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो. तर उसळ वगैरे बनवली नव्हती, तर टिक्की सगळ्यांना दिल्या आणि सगळ्यांनीच छान असा त्याचा एन्जॉय केला. सगळ्यांनाच म्हणजे खूप जास्त त्या आवडल्या. I hope तुम्हालासुद्धा ही रेसिपी आवडली असेल आणि आवडली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. तर टिया स्कूलला गेली, त्यानंतर मग माझं इथे थोडंसं काम चालूच होतं. काम झाल्यानंतर मग असा वेळ जातो ना कामामध्ये की कधी काम होतं ते कळतसुद्धा नाही. ती स्कूलला गेल्यानंतर खूप कमी वेळामध्ये होतं, कारण ती मध्ये मध्ये करायला नसते मेन म्हणजे, त्यामुळे खूप लवकर सगळ्या गोष्टी होतात. आणि जी काही बाकीची कामं राहिली होती ही तर ती मी आल्यानंतर करत होती. टिया यावेळेला घरीच होती आणि ती आल्यानंतर मग हे बाकीचं माझं चालू होतं. तर बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये असे काही कानेकोपरे असतात जिथे की भरपूर अशी धूळ जमा होते आणि ती आपल्याला प्रत्येक म्हणजे दररोज दिवशी काढणं होत नाही, तर ती कधी कधी काढावी लागते. तर तसं म्हटलं तर माझं म्हटलं तर हे फ्रीज आणि वॉशिंग मशीन याच्या बॅक साईडला काही ना काही पडत असतं, कारण आमचं जे आहे ते सगळं ओपन किचन आहे आणि बाकी पण खूप जास्त असं जागा नाही आहे की सामान असं वरती ठेवू, तर त्यामुळे मग बऱ्यापैकी वस्तू फ्रीजवरती ठेवल्या जातात आणि त्याच मग कधी कधी इकडे तिकडे घेताना पडतात. तर ते सा वस्तू तर पडतात, वस्तू तर इझिली काढतोच, पण जी काही स्पेस आहे त्याच्या मागची तर तिथे पण धूळ जमा होते, तर तीच इथं क्लीन करायची होती. म्हणून मग मी आज हे सगळं व्यवस्थित काढून आवरून घेत होते. इथे पाहू शकता किती अशी धूळ जमा झाली, म्हणजे थोड्याशा जाळ्या वगैरे असं हे चालूच असतं. आणि आता श्रावण महिना सुरू होतोय, म्हणजे सुरू झालेलाच आहे, तर त्यामुळे म्हटलं हे सगळं आज मी क्लीन करावं. तर हे सगळं व्यवस्थित मी आज क्लीन करून ठेवलं आणि परत जे काही आहे फ्रीज वगैरे तर सगळं जागेवर लावलं, पण त्यावरती जे काही सामान होतं तर ते पण अजून परत लावून ठेवायचं होतं, तर तेच इथे काम मी करायला घेतलं होतं. तर हे फ्रीजचं जे आहे ना आवरावर, हे मला खूप जास्त आवडते, का माहीत नाही, पण ब बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये असं कुठलं तरी असतं काम की ते खूप जास्त करायला आवडतं. हे तसं तर काही डेली बेसिसवर होत नाही काम, याला म्हटलं तरी एक दोन तीन महिन्यातून दोन तीन महिन्यातून मी करत असते, पण मी हे जास्त आवडीने करते. आणि त्यात मेन म्हणजे फ्रीजमध्ये जे काही पाणी वगैरे साठतं तर ते पण टाकून देणं, काढून घेणं व्यवस्थित, तर या सगळ्या गोष्टी माझ्या चालूच असतात. तर तेच म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं की ही पण आज क्लिनिंग झालेली आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे घर तसं तर आपलं चकाचक आणि आवरून झालेलं आहे, पण किचनचं जे आहे पूर्ण डीप क्लिनिंग झालेलं नाही आहे, वरवर तर चालूच असतं. जसं की आपण डीप क्लिनिंग म्हटलं तर प्रत्येक डबे वगैरे काढणं, घासून ठेवणं, तसं तर कुठलंही काही रिकामं झालं तर ते मात्र चालूच असतं की स्वच्छ धुवून ठेवणं. त्यामुळे किचनचं एवढं जास्त घाण होत नाही. आणि आपण रेग्युलर बेसिसवरती अशी काही काही कामे असतात तर ती जर करतानाच वेळेवर आणि व्यवस्थित केली तर मग असं आपल्याला खूप जास्त लोड येत नाही कामांचा. तर बऱ्याच वेळेला कपड्यांचं पण असं होतं की खूप जास्त कपडे धुतले गेले की ते घड्या घालायला पण तेवढाच वेळ लागतोच. तर तेच माझं आज झालं की एक्स्ट्राचे पण काही कपडे म्हणजे रेग्युलरली धुतले जात नाहीत, काही या वेळेला आपण बाहेर घालून जातो, तर ते तसेच ठेवते आणि नंतर एके दिवशीच व्यवस्थित असे माझे सगळे धुतले जातात.
तर तेच इथे आज त्याचंच काम चालू होतं, कारण मागे बरेच दिवस झालं खूप जास्त सारखा पाऊस चालू होता आणि कपडे वाळायचे पण चान्सेस खूप कमी होते. त्यामुळे वातावरण पाहून आता कपडे पण धुवावे लागतात, ते व्यवस्थित ठेवावे लागतात, या सगळ्या गोष्टी चालूच असतात. आणि आता हा महिना म्हटलं तर श्रावण महिना पूर्ण सगळीकडेच म्हणजे खूप जास्त देवांची पूजा केली जाते, आराधना केली जाते. त्यामुळे घरात पण नीटनेटकेपणा तर आपल्याला हवाच, जेणेकरून आपल्याला घरामध्ये प्रसन्नसुद्धा वाटलं पाहिजे. कारण जेव्हा कुठली आपण पूजा वगैरे करतो तर प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यामुळे मग या सगळ्या गोष्टी, ही कामं जी आहेत ती आपली रेग्युलर तर चालू असतातच. तर हे सगळे जे कपडे आहेत तर ती याच्या इथे एक ड्रॉवर आहे, त्या ड्रॉवरमध्ये ठेवली जातात. आणि आता कसं होते की ती तिच्या मनाने कपडे घालते, त्यामुळे एवढे कपडे जमा झाले की ती काही कपडे घालतच नाही. तर म्हटलं चला आज हेच सगळे कपडे काढून घेऊया आणि तिला विचारूया की तुला कुठले हवेत कुठले नको आहेत, त्यानुसारच मग हे सगळी व्यवस्थित असे कपडे ठेवून देऊ. कारण बऱ्याच वेळेला आता लहान मुलं जशी जशी मोठी होत आहेत तसं तसं त्यांच्या मनानुसार ते वागतात, त्यांना बऱ्याच गोष्टी समजतात. तर तिचं पण तसंच आहे, ती आली की तिच्या मनानेच कपडे घालते आणि काही कपडे घालायचे नकोच म्हणते. तर तेच सगळे इथे म्हटलं की चल आवरून घेऊया. तर अशा प्रकारे तिचे कपडे पण आवरून झाले, सगळं बेडशीट वगैरे व्यवस्थित झटकून परत लावून दिलं. आणि त्यानंतर मग आता घरातले जी काही आहे झाडझूड तर ती करणं चालू होती. तर कर बऱ्याच वेळेला तिला सांगितलेलं असतं की तू तुझं जे काही आहे तर ते डस्टबिनमध्ये टाकत जा रॅपर वगैरे, पण कधी कधी ती टाकत नाही, तर त्यामुळे मग ते असेच पडलेले असतात. आणि सवय लावणं तर आपलं काम आहे, शेवटी प्रत्येकालाच आपण सगळ्याच गोष्टी चांगल्याच सांगत असतो, पण ऐकतात की नाही ते त्यांच्यावर असतं डिपेंड. तर तसं ती हळूहळू आता ऐकायला लागली आहे, सगळ्या ज्या आहेत व्यवस्थित कामे पण करते. जसं जसं मोठी होती आहे तसं तसं तिला बाकीच्या काही गोष्टींची समजसुद्धा येत आहे. तर अशा प्रकारे आमच्या दोघींचा छान असा मस्त दिवस जातो. आणि घरामध्ये जेव्हा आपण अशी छान मस्तपैकी आवराआवरी करतो, सगळं क्लीन करतो, तर तेव्हा ते एक वेगळाच आनंद असतो आणि त्यात मेन म्हणजे प्रसन्नता सुद्धा असते. तर ते खरंच खूप भारी वाटतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका.